कुठं निघाले?
लाईटचे ना.
मंदिरात.
कोणत्या मंदिरात?
घृष्णेश्वरच्या. घृष्णेश्वर.
हे काय?
आम्ही महादेवाचे मोठे भक्त आहेत.
नवीन चप्पल.
नवीन चप्पल घेतली.
नाही.
चिखलातले खराब.
मजेत. बाकी काय चाललं नाही?
काहीच नाही.
मग गेलता भंडारदरा वगैरे फिरून आलो?
हा, भंडारा फिरून आलो.
ओके ओके मध्ये एकदम हा?
हा.
टेन्शनच नाही.
टेन्शन नाही.
आता कुठं चाललं होतं?
कचरा टाकायला चालू आणि तसंच दळण दळून दळून घेऊन येतो.
दळण टाकलंय का?
हा.
कुठं गावात?
दुकानात.
कोणत्या दुकानात?
नगर.
लक्ष्मीनगर. बरं बरं, ये जाऊन मग.
हा.
चालेल, चल येऊ का मी?
पाऊस चांगला जोरात चालू आहे.
अरे पाऊस चालू आहे, मग काय पाऊस म्हणायचं आहे का तुला ब्लॉग म्हणायचं आहे? जाऊ का?
आणि
जाऊ का? हा. आजीबाईला घेऊन चालले का?
हा.
हो, तुम्ही चालले का? आमच्या आजीबाई पण चालले आहेत, पाहू शकतो. किती वाजता? 11 वाजेपर्यंत ना? काय म्हणतात शिव काहीतरी म्हणतात ना, काय म्हणतात त्याला?
महापुराण.
शिव महापुराण कथा. महापुराण का नाही, महापुराण कथा. ओके, मोठ्या गाडी चालले. पाऊस चालू आहे तसं. याला घेऊन चालले का? नीट बर का. हा, नाही तर लोकांच्या चप्पला गायब करशील. हा, सांगता येत नाही, लोकांच्या चपला गायब नको करू. काय काय घेतलं का? अरे बिस्किट त्या प्रसाद भेटणारच आहे ना.
फ्लिप फ्लिप काय?
हा, चप्पल चोर, लक्षात ठेवा.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है. अरे सर, क्या बात.
नाही.
हा.
फ्लिप फ्लॉप काय म्हटला तू?
सांगता येत नाही.
तू तिकडूनच ये, मी इकडून बस, मी मध्ये बसते ना.
तर मित्रांनो, निम्मा ब्लॉग तुम्हाला उद्या पाहायला भेटेल. तर चला. तर चला मित्रांनो, हा दुसरा दिवस आहे. काल ब्लॉग मी निम्माच केला, निम्मा आज करू म्हटलं. आता गाडी नेतोय, गाडीला चार टायरला हवा कमी जरा. चला, तुम्ही एन्जॉय करा ब्लॉग.
ओ मेरे रांझे, बता दे मेरी गड़बड़ी, कर ले मुखबरी, ना कर जोरा जोरी. ऐसी प्रीत मेरी है निगोड़ी चुलबुली, करे जो झक जोरी क्यों ना. सूरज की किरण आने दे, आने दे मेरे मीत, अब चल जाने दे, जाने दे जो भी बीत. ओ जगे ताने पे ताने दे उनकी सुने ना. देखो सावन आए रे मन हसाए में.
या बाई, याची हवाला गेल ते बरं का.
आरी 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 अब तो आ रही बारात, पपिए आए नाचे गाए देखो राग है मल्हार, ओ नित नित लाके रंग सवारी ये जहाँ या ना.
ना.
ट्रॉफी जिंकायला आला माहिती, पण एका मुलाचा जर साथ असेल तर त्यात काय वाईट आहे? का त्याला इतकं बोललं मी? काय यूज केलंय त्याला डोरमॅट सारखं?
ना माझ्यावरती काढ, त्याचं नाव घेऊन असं करू नको.
तुझा राग इथे काही नाही, तुझा राग नाहीये मला आता तुझा सध्या
चेले चपाटेन हे न ते न सगळं तू मला बोल डायरेक्टली.
हे बघ, हे तू नाही सांगायचं, हे तू सांगायचं.
हा, तसलं फालतूगिरी करा नको.
एक सेकंड, मग मी पण चांगलं बोलली ना सर.
काय चांगलं बोलत नाही तू?
मी काय बोलली की या स्टेटमध्ये मी ते म्हणायचं नाहीये.
काय स्टेट तुझी? तुझी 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 स्टेट, तुझी स्टेट, तुझी स्टेट, तुझी स्टेट,
मग तुझा तुझा पण तुझ्याकडेच ठेव. चल निघ, चल. उगीच मी काय स्टेटमध्ये आहे? मी काय बोलते?
तुझी एकटी स्टेट आहे का?
मग तुझी असेल ना, हे ठेव, इथे नाही दाखवायची माझ्यासमोर, चालणार नाही तुझी.
हो, आहे माझी स्टेट.
चल. अरे अभिजित प्लीज, मी बिग बॉसशी बोलते, मला बिग बॉसशी बोलू. तू त्याला काही एक्सप्लेन करू नको. हे माझं आणि तुझं आणि बिग बॉसचं पर्सनल मॅटर आहे.
काय पर्सनल मॅटर आहे त्यात आम्हाला का सटके मग तू?
इथे घरचे इथे घरचे मला इन्व्हॉल्वमेंट नकोय. मी तुला तेच सांगते अभिजित, प्लीज अभिजित प्लीज.
तुला नाव घ्यायचं ना, डायरेक्ट नाव घेऊन बोल. एवढा दम ठेवते ना तू, तर दम मग डायरेक्ट सांगत जा मग. आता चल चल वगैरे तसलं करू नको.
हे सांगणार आहे मला आता काय करायचं काय नाही.
30वा दिवस 7 वाजता.
तुम्ही आहे चेले चपाटे, तुमचा स्वतःचा काही गेम नाहीये.
तू काय केलंस तुला माहित नाही का?
तुम्ही आहे चेले चपाटे, तंतरली आहे चेले चपाटे शाहरुख.
तू काय केलंस तुला माहित नाही? तू काय केलंस तुला माहित नाही? हा
आणि मी कोणालाही या घरात टॉन्ट मारू शकते.
हा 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 हा
ज्याला बाहेर जायचं ना निघून जा काही करून, समजलं ना? ओ बघते मी पण कोण पहिलं जात आणि कोण नाही जात.
हा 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 जा, चल निघ आता, निघ आता, निघ निघ निघ.
तू इथेच बघू, इथेच बसून बघ, म्हणून तुला बसवलंय.
हा
तुझी लायकी तुला दाखवली आहे, बघ तुझी लायकी काय आहे.
हीच माझी लायकी आहे, मला माहिती आहे माझी लायकी काय आहे ती, कळलं ना?
लायकी गाडची.
लवकर ये, फट्टा घालायचा आहे रे, फट्टा.
तू नको मला सांगू, चाल नीट.
आणि तू पहिले ते रूल्स फॉलो कर.
मला सांगायचंच नाही तुम्ही, मला कोणी सांगायचं नाही रूल्स
नको करू.
हा हा, बरोबर आहे, हो हो.
फॉलो करायचे नाही. मी आहे राणी, महाराणी आहे या घराची, घराची महाराणी आहे मी, महाराणी.
हा हा हा, एकटीच एकटीच आहेस तू.
तू व्हायच्या पण कॅपॅबिलिटीची व्हायची पण लायकी नाहीये तुझी या घरातली. ही राणी बिग बॉसच्या घरातली, जे तिला सगळे मागून शिव्या घालतात, ही राणी आहे.
तुला आता भेटलं नाही ना काय?
घालू दे शिव्या, तुम्ही तेच करू शकतात,
तुला भेटलं नाही ना काय?
आणि
तुला भेटलं नाही ना काय? लगेच
तुम्ही
कुठली राणी
आली.
तेच करू शकतात.
ती राणी, कुठली राणी?
तुला भेटलं नाही ना काय? लगेच आली.
तुम्ही निघा इथून, मी आली की तुम्ही उठायचं इथून,
काय एकटी मोठा दिसतोय व्हय ग?
कोण भाव पण देत नाही तुला.
उठायचं तुम्ही इथून. मी आली की मी आहे महाराणी, उठायचं तुम्ही.
महाराणी दाखवस तुझी शेपटी जी फिरते मागून मागून.
मला रडवताय?
तुम्ही कोण आहे इथे मला रडवणार आहे? आणि त्याची हिंमत तर बघ, इथे दारात येऊन बोल. त्याची औकात आहे का कॅप्टन म्हणायची त्या लोकांची? त्या कोण आहे तो, काय नाव आहे, वैभवची. इथे येऊन मला बोलतो मला चेला चपाटा नाही बोल.
काय माझं म्हणून काय बोललो काय बोलतो तू?
अरे तू आहे चेला, तू आहेस चेला. हे जनताला विचार तू किती मोठा चेला आहे. मला विचार किती मोठा चेला आहे तू.
ए
आणि ही म्हणजे सेल्समन. टॅग लाव, टॅग काढ, टॅग लाव, टॅग काढ, टॅग लाव, टॅग काढ.
हो खेणी तर तुम्ही आहे यार, खेणी तुम्ही आहे.
बा बा बा,
एखादं खेळणं असं टोचल ना कुठं कुठं, मग कळल तुला.
तो चल कुठं तर नाही अंगावर पडेल बा एखादं खेळणं.
हो तुम्हाला टोचेल जेव्हा ट्रॉफी माझ्या हातात येईल.
हा
बा बा.
आता बघा कोण आहे इधर और कोण आहे.
तुझ्या लक्षात ठेव, शेवटचा दिवस लक्षात ठेव.
काय होईल?
चल चल चल, धूळ छे, धूळ धूळ, चल चल
कसा विषय
काय झालंय दादा?
काय झालं की चल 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 चल.
असा जिरवली फार.
झालं, चला जा बाहेर.
ए माझं घर आहे.
सांग तिला विनर कोण आहे यावर्षीचा? मी.
सूरज चव्हाण.
शेवटला ती शेवटला येणार आहे ना, लाईटा बंद करतो
दम नाही यांच्यात यार, दम नाही आहे.
अरे तुझ्यात दम आहे का? तू बाहेर ये ना, येणार होतीस ना?
तुमचं ऐकायला आली इथे, चला.
तू आमच्या वाटेवर.
हा त्याच्यामुळे रिप्लाय करतेस ना तू.
कोण सांगितलं तर वाटेवर कशाला आले आमच्या वाटेवर?
तुला फरक पडत नसता तू रिप्लाय पण केला नसता. तुला एवढा फरक पडतोय ना.
अरे आमचा रिप्लाय चेक करायला पाहिजे होती. 4 आठवडे दिले नाही आम्ही तुला.
तर चला मित्रांनो, मी मस्त दाढी कटिंग करून येतो. तर चला येतो.
काय म्हणू सांग, काय म्हणू?
ब्लॉग एंड करायचा आहे आपल्याला. मग काय म्हणतो आपण शेवटला?
हाय गाईस, तुम्हाला आमचा ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक सबस्क्राईब.
गप गप गप, चल ब्लॉग एंड करू आपण. हा
हे असं म्हणते, चालू केलं चालू
नाही, आज नाही चालू, बोल ना.
असं म्हणते, शुभ संध्याकाळ म्हणू का?
हा कसंही म्हण.
शुभ संध्याकाळ, कसं आहे मंडळी, मजेत आहे ना? पुढं काय म्हणू? पुढं काय म्हणू भैया?
पुढे काय म्हणतात, तुम्हाला आमचा ब्लॉग आवडला असेल तर
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब.
कर चालू.
हां.
शुभ सकाळ, कसं आहे मंडळी, मजेत आहे ना? तुम्हाला आमचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.
सबकी आन सबकी शान सबका एक भाईजान, आ गया है देखो बॉडीगार्ड, ये मिटाने आया बाप, ये तो है जी सबका बाप, आ गया है देखो बॉडीगार्ड।
किती हर्षान वाजत, किती हर्षान वाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत, सोन्याचं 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 बाशिंग लगीन देवाच लागत. या वाडी नगरीत हो, काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.
आता 12 वाजले. आजी पण आली, हे बाकीचे पण आले, लंगडत लंगडत आली.
बॉटल दे माईला.
आजी पण आली. तर मित्रांनो, आता जस्ट मी घरी आलेलो आहे. मग कार्यक्रम भरपूर होता, कार्यक्रम झाला. आता किती 11:30 तो कार्यक्रम संपला. तर आता मी घरी आलो आहे, मस्त झोपणार आहे. ते गाड्या बिड्या आतमध्ये लावून घेतो. तसं आर्यननी लावून घेतली, लावून घेतली का रे?
हा.
ओके. बाकीचे पाहुणे आले का नाही घरी? गेट लावून घे नाही का? हां, अजून एक गाडी यायची ना, आले वाटतं. पाहू शकतात मित्रांनो, आता आले.